नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. निकवेलच्या शेतकऱ्याची आर्तहाक. बागलाण तालुक्यातल्या निकवेल गावातून एक धक्कादायक बातमी. बोगस तणनाशकामुळे अल्पभूधारक शेतकरी धर्मेंद्र बाळकृष्ण महाजन यांचं संपूर्ण खरीप हंगाम हे उद्ध्वस्त झालंय. मका पिकावर तणनाशकाची फवारणी, तण नष्ट होण्याच्या ऐवजी उभ्या पिकाचेच नुकसान आणि त्यातून लाखो रुपयाचा आर्थिक फटका. कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केली पाहणी, नुकसान भरपाईचे दिले आश्वासन, पण पंधरा दिवस झाले कोणाचाच संपर्क नाही. तालुका कृषी अधिकाऱ्यांनी क्षेत्राची केली पाहणी, पण शेतकऱ्याची व्यथा तशीच आहे. बोगस तणनाशकामुळे झालेले नुकसानाची भरपाई कंपनीनं पंधरा ऑगस्टच्या आत न दिल्यास शेतकरी महाजन यांनी पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. ही केवळ शेतकऱ्याची धमकी नाही, तर एका शेतकऱ्याची आर्तहाक आहे. प्रखर न्यूजसाठी निकवेलहून मिथुन सोनवणे.
काय झालं?
ते मका पैर मका पीक पवन माझं शेत माझं आहे.
हम्म.
पवन राजाराम वाघ्याला मी वाट्या खाल करायला दिलेलं आहे.
हम्म.
तर मग ते मका पेरल्यानंतर <clears throat> तण होतं, तणासाठी मग तणनाशक घ्यायला पवन डांग सौंदाण्याला गेला.
हम्म.
तर त्यांनी त्या कुठल्या कंपनीचं ते औषध मागितलं, त्या दुकानदाराने दुसऱ्याच कंपनीचं औषध दिलं.
हम्म.
ते औषध मारून तण मल मरत नव्हतं.
हम्म.
ते दुकानदाराला कॉन्टॅक्ट केल्यावर तो सांगायचा पंधरा दिवसानंतर मरतं, पण तोपर्यंत मकाईचा असा कळ पडून गेला होता पूर्ण.
हम्म, हम्म. हो हो.
तण तण मेलं नाही, पण मका पिकाचंच पूर्ण नुकसान झालेलं आहे.
म्हणजे मका पिकाला पूर्ण पीळ पडलेला आहे बुवा आणि तण बिलकुल मेलेलं नाही.
हा. हम्म. मे- मेलेलं नाही.
त्याच्यानंतर तुम्ही दुकानदाराशी संपर्क केला?
संपर्क केला, तो मग आला पाहायला. तर त्याने सांगितलं की मी कंपनीला कळवतो, तो माणूस येईल.
हम्म. हम्म.
त्या माणसाने सात आठ दिवस लांबून दिले यायला, तोपर्यंत जास्त नुकसान झालं.
हम्म. आणि त्याच्यानंतर तो आला होता का कंपनीचा?
नंतर आला होता तो, म्हणे मी ईमेल पाठवतो, होईल म्हणे तुमचं काहीतरी नुकसान भरपाई असं तसं.
हम्म. आणि आश्वासन दिलं होतं का नुकसान भरपाई करून देतो बुवा अशा प्रकारचं काय आश्वासन दिलं होतं का?
हां हां. हम्म, हम्म. हा, आश्वासन दिलं होतं ना.
मग त्यानंतर काय?
तो गेला त्याच्यानंतर मग तो दोन चार दिवसानंतर त्याने कॉल केला की कंपनी काही ॲग्री होत नाही बुवा असं तसं.
कंपनी काय सांगितलं?
कंपनीकडे ईमेल पाठवलेला होता तो. मग म्हणे कंपनीचं तिथून कळालं का मी करतो कॉल.
हम्म.
मग ते आम्ही कॉल करायचो त्याला, तर त्याने उत्तर दिलं की कंपनी ते ॲग्री होत नाही, असं बऱ्याच जणांचं झालं असतं.
हम्म.
तर मग आम्ही त्याच्या दुकानात गेलो तपास करायला कोणाकोणाला औषध दिलेलं आहे. तो तर बाहेर गाव किती किती लांब लांब गाव सांगत होता, इथे एकाला दिलंय, तिथे एकाला दिलेलं आहे, बिलदारला, मोरकराला, असं लांब लांब सांगायचं एक एक गाव.
हम्म. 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 आणि नंतर फोन केल्यावर काय सांगायला लागलं?
काय मग उडवाउडीचे उत्तर देत.
उडवाउडीचे उत्तर. फोन वाग तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
काय नाही, नुकसान भरपाई दिली दिली पाहिजे बुवा असं.
हां, कोणी आमदार वगैरे आले होते का, कृषी
हम्म, हम्म.
नाही, आमदार नाही आले अजून.
अधिकारी?
आता खासदार मॅडम येणार आहेत का?
हां.
हां. आणि कृषी अधिकारींना कोणाला बोलवलं होतं का पंचनामा करायला?
हा, कु- कृषी अधिकारी येऊन गेले.
हां, अनिता काकुलते मॅडम.
सा- सा- सहाय्यक. हां.
हां, अनिता काकुलते मॅडम ते बघून गेले का?
आणि आणि हां, ते दिलीप मंगळू बोरसेंना, आमदार साहेबांना दिलेले आहे.
आणि निवेदन कोणा कोणाला दिले अजून? हां.
परत अ, ते तालुका कृषी अधिकारी तिथे दिलेले आहे.
हो हो. फक्त तुम्हाला
ते आता एक एक दिवस लांबून राहिले ते इथं प- पाणी करण्यासाठी, पण ते त्यांच्या आश्रयात येणार आहेत ते.
हां, कृषी अधिकाऱ्यांचे.
त्या ते पाऊस पडून गेला तर परत अजून हे तण आणि ते बोगस होऊन जाईल.
हं. ओके, ठीक आहे, चालेल.